छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका उद्यान आणि वृक्ष प्राधिकरण विभागामार्फत गारखेडा परिसर येथे सिटी सर्वे नंबर 53 मधील पडीक पडलेल्या जागेमध्ये विकसित करण्यात आलेले सुखद सहवास उद्यानाचे उद्घाटन आज सायंकाळी 4 वाजता सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते संपन्न झाले.
यावेळी माजी लोकसभा सदस्य रावसाहेब दानवे, माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ आणि छत्रपती संभाजीनगर आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांची प्रमुख उपस्थिती होती. या ठिकाणी मनपा उद्यान विभागामार्फत अतिशय सुंदर उद्यान तयार करण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरिता गझिबो, तरुण वर्गाकरिता व्यायामासाठी मल्टीपर्पज जिम आणि लहान मुलांसाठी खेळण्याचे साहित्य, लॉन, कंटेनर, लायब्ररी, शोभिवंत झाडे इत्यादी प्रकारच्या सोयी सुविधा आहेत. यावेळी रणजित पाटील, अतिरिक्त आयुक्त 1, AB Deshmukh, शहर अभियंता अपर्णा थेटे, उपायुक्त फारुख खान, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, कार्यकारी अभियंता विजय पाटील, मुख्य उद्यान अधिकारी प्रकल्प अभियंता स्वप्नाली माने, गोपी किशन चांडक आणि कंत्राटदार मुबारक पठाण तसेच मनपाचे अधिकारी, कर्मचारी आणि सुखद सहवास सोसायटीचे रहिवासी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री संजय शिरसाट यांनी उद्यानाच्या कामाची प्रशंसा केली. ते पुढे म्हणाले की महानगरपालिकेवर टीका करणाऱ्यांची यादी खूप लांब आहे, पण त्यांचे चांगलं कामाचं कौतुक करणारे नागरिक कमी आहे. या उद्यान महापालिकेने इतका सुंदर केले आहे की इथले रहिवाशांसाठी मानाची गोष्ट ठरेल. उद्यानाची देखभाल यापुढे सोसायटीतील लोकांनी करावी, अन्यथा हे सुंदर उद्यान खराब होईल, असं देखील ते म्हणाले. यावेळी रावसाहेब दानवे म्हणाले की पहिल्या क्षणी एक सोसायटी निर्माण करून या उद्यानासाठी एक सुरक्षा रक्षक नेमावा, जेणेकरून उद्यान व्यवस्थित राहील. पडीक असलेल्या जागेचा इतका सुंदर उपयोग केल्याबद्दल त्यांनी मनपा उद्यान विभागाचं कौतुक केलंय.